हृदय गुलाब त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब, बाप तलवार ढाल बाप पेटती मशाल बाप जाग तो म्हणून घर झोपते खुशाल बाप घराचा तो पाया आई करस त्यावर जेव्हा खच तो ना पाया तेव्हा कोसर ते घर उला ढाली कर तो हा बाप फक्त घरासाठी शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी घर बाय कोणी मुले यांना जगवण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात ज्याच्या पापा मध्ये कोणी नाही वाटे करी होत बाप म्हण झेरे कसा जसा पाण्यातला मासा त्याच्या डोळ्यातला थेंब कोणा दिसणार कसा बाप आपल्याला रडताना कधीच दिसत नाही पण तो त्याचे सगळे अश्रू फक्त एका क्षणांसाठी राखून ठेवतो आणि तो क्षण म्हणजे बाप तो अश्रू वाट पाहित्या क्षणांची जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी जाने जपले मुलांना तर हाती पाकळ्यात अशा आवी थोडी आसवे डोळ्यात बाप थकल्यावरती त्याचा बनावे आधार नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर बाप म्हणजे जसे की एक झाडच अबोली बाप महर जे मुलांची जडू अव्यक्त माऊली